नमस्कार, मी Sanika. मोरपंख या इन्स्टा पेजवर आणि यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. तीस दिवस तीस कविता शाळेतल्या आठवणीत रमवणाऱ्या या सेगमेंटमध्ये आजची कविता आहे पाहुणचार. ही कविता ग ल ठोकळ यांनी लिहिलेली होती. तुम्हाला ही कविता होती की नाही कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. कविता अशी होती. या बसा पाहुणं असं राम राम घ्या, कोणच्या गावचं गाठुडं तिथं राहू द्या. घोंगडी टाकली इथं बसा तीवर, अनुमान करू नका आता हे समजा आपलं घर. वाढू चालता जणू लई भागला, हे बघा काढलंय पाणी आंघोळ करायला चला. आटपा बिगीन जरा ताट वाढलं, पाहुणं चला या आता हे बघा पिढं टाकलं. वाढली बघा ज्वारीची भाकरी, निश्चितीनं जेवा आता जायचं ना शेतावरी. लई सुगरण मपली बरं कारभारीण, किती अप्रूप झालंय हाय हे कांद्याचं बेसन. लसणीची चटणी अजून बघा वाढली, ती मधून तोंडी लावा लागती तिखट चांगली. चापून आता होऊ द्या करू नका कमी, मीठ भाकरी गरिबाची घ्या गोड करुनी तुम्ही. इतक्यात कसं उरकलं हे नवं खरं, आणखी एक चतकोर घ्यायला पाहिजे बरं. का राव हात राखून तुम्ही जेवता, ये अग वाढ की त्यांना, हा बेस झाला आता. हो झालंच आता, उठा चला बाहेर, घ्या हातावरती पाणी नि बसा पाथरीवर. जायचं का म्हणता झोप घ्या जरा, जाताल उद्या का घाई, छे बेत नवा हा बरा. शेवटी निघालात ना जपूनच जा, गरिबाची ओळख ठेवा, या बरं राम राम घ्या. कविता कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि मोरपंख या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका आणि इन्स्टा पेजलाही फॉलो करा. धन्यवाद.